रोहा तालुक्यातील नावाजलेले ग्रामपंचायत शेडसईचे अधिकृत सदस्य तथा आई एकवीरा हॉटेलचे मालक माननीय तानाजी देवाजी म्हात्रे यांना मातृशोक. रायगड जिल्ह्यातील नामांकित अशी रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत शेडसईचे सदस्य तथा आई एकवीरा हॉटेलचे मालक यांच्या मातोश्री गंगाभागीरथी येसुबाई देवाजी म्हात्रे या तारीख तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने निधन पावल्या. एकदम मनमिळाऊ आणि मायाळू स्वभावाची माया हरपली असेच जणू म्हणावे लागेल. थोरा मोठ्यांना हेवा वाटावा अशी पुण्यवान आत्मा अनंतात विलीन झाली तेव्हा सर्वांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. भागीरथी खारचे ग्रामस्थ, म्हात्रे कुटुंबीय तसेच भागीरथी खार महिला याचकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली गेली. त्यांच्या अंत्यविधीस आजूबाजूच्या परिसरातील असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. त्यांच्या पश्चात त्यांना पाच मुले, एक मुलगी, नातवंडे, भाऊ, बहिणी असा मोठा परिवार आहे. तसेच त्यांचा दशक्रियाविधी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता रोहा तालुक्यातील गोफण या रेतीबंदर येथे होणार आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.